आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी सर्वांना आवडणारी कोल्हापुरी मिसळ. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मिसळ बनवण्यासाठी एक मिसळचा मसाला स्पेशल आज आपण बनवणार आहोत आणि त्यापासून मिसळ बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे मातीचा, त्याच्यामध्येच हे सगळे मसाले आपण भाजून घेणार आहोत. तर मसाले मी घेतले 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचे जिरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस. त्यानंतर मी काही खडे मसालेसुद्धा घेतले, 4 लवंग घेतलेले, स्टारफूल आहे ना ते अर्ध घेतलेले, 1 इंच दालचिनीचा घेतलेला आहे, 5 ते 6 काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत आणि 3 हिरवी वेलची घेतलेली आहे. हे सगळे खडे मसाले आणि भाजून घेणार आहोत आपण चांगले. मस्त सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि भाजत असताना त्याच्यामध्ये 2 बेडगी मिरची घालणार आहे. तर हे पण मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्यात. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी तव्यावरती थंड करून घेणार आहे आणि मिक्सरमधून थोडं पहिलं बारीक करून घेणार आहे, कारण की आपल्याला अजून एक मसाला बनवायचा आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण. तर ते मी कांदा खोबऱ्याचं वाटण मी गॅसवर भाजून करणार आहे. तुम्ही तव्यावरसुद्धा तेल टाकून भाजू शकता. तर त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, त्याची सालं वगैरे काढली नाही, तसेच भाजणार आहेत. आणि त्यानंतर मी घेतलेले सुकं खोबरं 1 वाटी त्यातलं अर्ध घेतलेलं आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे, 1 गड्डी लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच अद्रक घेतलेलं आहे. आता हे सगळं आहे ना मी गॅसवर भाजून घेणार आहे. तर भाजताना लक्ष ठेवायचं, कारण की बाकीचे कांदा टोमॅटो ह्याला वेळ लागतो, पण खोबरं लसूण आणि अद्रक आहे ते पटकन भाजलं जातं. गॅसची फ्लेम जर वाढवली तर सतत सतत हलवा आणि व्यवस्थित असं भाजून घ्या, जास्त करपवायचं नाही आहे, नाहीतर आपल्या मिसळची चव बिघडेल. अशाप्रमाणे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर लसूण आणि अद्रक बघा भाजून झालेले आहे, ते मी काढून घेते आहे. आणि त्यानंतर आता खोबरं बघूया, कारण की खोबरं भाजत आलेलं आहे. तर खोबरं पण मी आता थोडंसं भाजून घेते आणि तेही काढून घेते आहे. त्यानंतर अशाच प्रकारे टोमॅटो पण आपल्याला भाजून झालेलं आहे, म्हणजे टोमॅटोची वरती साल आहे ना ती निघत आलेली आहे, म्हणजे टोमॅटो पण आपलं झालेलं आहे भाजून. त्यानंतर कांदे भाजायला थोडासा वेळ लागेल, तर कांदा पण चांगला काळा होईपर्यंत भाजायचा आहे, हे बघा, आणि मस्त आतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा पण भाजून झालेला आहे. आता हे सगळं थंड करून घेणार आहे आणि कापून घेणार आहे. मी लसूण आहे तो सोलून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा मी सगळं हे कापून घेतलेलं आहे आणि आता हे वाटायचं आहे.
करून घेतलं ते वाटून घ्या.
पहिलं आपण जे खडे मसाले घेतलेत ते वाटून घेतलेले आहेत, त्याचबरोबर आता कांदा खोबऱ्याचं हे वाटण त्याच्यामध्येच वाटून घ्या. थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं.
तर हे बघा वाटून झालेले आहे. त्यानंतर आता मिसळ बनवायची आहे, त्यासाठी मटकी तर लागणारच. तशी तर मटकीशिवायसुद्धा मिसळ बनवली जाते, नुसते कटाचीसुद्धा बनवली जाते. म्हणजे जे आपण वाटण केलेलं बघा त्याची पण डायरेक्ट फोडणी दिलीत ना तरीसुद्धा होऊ शकते, पण मटकीने अजून टेस्टी लागते मिसळ, त्याच्यामुळे आपण मोड आलेली मटकी वापरलेली आहे. तर मी अर्धा कप मटकी घेतली होती, गावरान मटकी, आणि त्यानंतर 7 ते 8 तास भिजवली, म्हणजे रात्रभर भिजवली आणि सकाळी त्याला मी कपड्यामध्ये बांधून ठेवली. आणि बांधून ठेवल्यानंतर जर कपडा सुकल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडा, म्हणजे छान छान असे मोड येतात. आता ही मटकी आपण धुवून घेतलेली आहे. आता ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कुकरमध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल जास्त घालायचं नाही, कारण की आपण नंतर पुन्हा तेल वापरणार आहे. त्यानंतर कांदा घालायचा, कांदा छोटा घालायचा आहे, जास्त कांदा घालायचा नाही, कारण की वाटणामध्ये सुद्धा आपण कांदा घातलेला आहे, त्यामुळे छोटा कांदा, मोठा असेल तर अर्धाच घाला. कांदा भाजत आला की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची. अद्रक लसूणचा पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचाच हळद घालायची. हळद पण चांगली परतून घ्यायची. त्यानंतर आपण मोड आलेली मटकी धुवून घेतली आहे ती घातली. आता ही मटकी आहे ना चांगली परतून घ्यायची, अगदी मटकी आहे ना ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायची. आता ही बघा मटकी छान अशी परतून झालेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला केवढा कट हवा आहे ना त्यानुसार ह्याच्यामध्येच पाणी घालून घ्या. अगोदर वेगळं पाणी नाही वापरायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी मिसळ बनवायची ना तेवढं घाला. मी ते 5 ते 6 ग्लास पाणी घातलेलं, मला जास्त मिसळ हवी आहे त्यासाठी. पाणी घातल्यानंतर 1 चमचा मीठ घालायचं किंवा चवीनुसार मीठ घाला, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायची आहे तर तुम्ही कुकर झाकण लावून एक शिट्टी करा, पण मी कुकरमध्ये न शिजवता झाकण लावूनच ही मटकी शिजवून घेणार आहे. तर मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि अशी शिजवली ना चव वेगळी येते आणि कुकरमध्ये शिजवलेली चव वेगळी येते. त्यामुळे मी मटकी कधी कुकरला शिजवत नाही, मी अशी शिजवून घेते. अगदी 7 ते 8 मिनटामध्ये मस्त मटकी शिजवून होते, कारण की आपण नंतर कट करणार त्याबरोबर पण मटकी शिजते, त्यामुळे जास्त मटकी शिजवत बसायचं नाही. हे बघा मस्त मटकी शिजून झालेली आहे. आता आपण मिसळ करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घातले. मिसळ म्हटले की तेलाचा वापर थोडा जास्त केला जातो, तरच तरी येते त्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा बेसन घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाही, ते बेसन लगेच करपलेलं, कारण की एकच चमचा घातलेला. बेसन घातल्यामुळे मस्त मिसळला एकसंघपणा येतो, म्हणजे एकसारखी होते मिसळ, म्हणजे असं पातळ होत नाही, म्हणजे मसाला वेगळा पाणी वेगळं असं नाही होत. त्याच्यासाठी बेसन घालते मी, नेहमीच बेसन घालते याच्यामध्ये. आणि पहिलं बेसन भाजून घ्यायचं, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. तर वाटण पण चांगलं तर परतून घ्यायचं. तर वाटण परततानाच मी ह्याच्यामध्ये फेमस कोल्हापुरी मिसळ म्हटलं की कांदा लसूण मसाला आलाच, तर तो 3 चमचे घालणार आहे. तर तुम्हाला तिखट कशी हवी आहे मिसळ त्यानुसार तुम्ही हा कांदा लसूण मसाला घाला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या घरामध्ये जो साठवणीचा मसाला असेल तो घातला तरी चालेल. आता हा मसाला चांगला भाजून घेत बसायचा नाही, झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मंद करायची आणि मंद गॅसवर चांगला शिजवून घ्यायचा.
तर हे बघा, तेल चांगलं सुटू लागलं आहे साईडने. आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तळाशी लागलं असेल तर व्यवस्थित बघा, कारण की झाकण ठेवल्यानंतर तसंच नाही ठेवायचं, मध्ये मध्ये चेक करत राहा. तर हा मसाला चांगला भाजून झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण शिजवलेली मटकी आहे, त्याचं पाणी गरमच आहे, त्यामुळे वेगळं गरम करायची गरज नाही आहे. त्यामुळे हे पाणी घालायचं. पाणी घातल्या घातल्या मस्त अशी तरी येते बघा. जर तुम्ही मटकी अगोदर शिजवून घेतली असेल, थंड झाली असेल ना, तर थोडी गरम करून घाला. गरमच घालायची म्हणजे मस्त तरी येते आणि चव बिघडत नाही त्याची. आता पुन्हा मी थोडंसं मीठ घालते, कारण की अगोदर आपण मीठ घातलेलं ते टेस्ट करून बघितलं मी, थोडंसं कमी वाटतं, त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि ही मिसळ आहे ना चांगली उकळवून घ्यायची. हा रस्सा जेवढा उकळवाल ना तेवढे अजून त्याची चव वाढते आणि तरी पण खूप छान येते. आता 10 ते 15 मिनटं तरी ॲटलिस्ट ही उकळवून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली ते चालेल. हे बघा, मी 10 ते 15 मिनटं छान मिसळ उकळवून घेतलेली. आता मस्त वरतून कोथिंबीर घालूया. बघा मस्त तरी आलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये बेसन घातल्यामुळे बघा मस्त एकदम आहे ना एकसारखी रस्सा झालेला आहे. अगदी पातळ पाण्यासारखं जरी असला तरी तसा वाटत नाही आहे. तुम्ही करून बघा, जशी उकळेल ना तशी जशी ते अजून थोडीशी घट्ट होणार. आणि तुम्हाला मी फायनल लुक दाखवते या मिसळचं. आता काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडा वेळ झाकून ठेवायची आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा फायनल लुक मिसळचा. बघा मस्त झालेली आहे, मस्त तरी आलेली आहे, झणझणीत तरीदार अशी कोल्हापुरी मिसळ आपली रेडी आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने मिसळ बनवून बघा, खूप खूप छान झालेली आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही कोल्हापूरची झणझणीत तरीदार मिसळ आपली रेडी आहे. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. त्यासाठी प्लेट रेडी आहे. पहिलं आपण मटकी घालायची, त्यानंतर कट घालायचा आणि वरतून शेव घालायची. म्हणजे मी शेव घालते, तुम्ही फरसाण घातलं तरी चालेल. तसं पण मिसळचं फरसाण देखील मिळतं, ते सुद्धा वापरू शकता. तर आमच्याकडे नाही शेव घालूनच आम्ही मिसळ खातो. थोडीशी ना कुरकुरीत असते ना, म्हणजे थोडी कडक असते ना तशी वापरायची, म्हणजे काय होतं मिसळ खायला मजा येते. नाही तर काय होतं, मऊ वापरली ना थोडीशी फरसाण किंवा शेव तर मिसळमध्ये टाकल्यानंतर गरम गरम येते ती खूप मऊ पडते आणि मिसळ खायला तेवढी मजा येत नाही. तर माझं मत आहे, कारण की आमच्याकडे बरेचदा मिसळ केली जाते त्याच्यामुळे. तर आपलं प्लेट रेडी आहे. तर तुम्हाला बघताक्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल तर पटकन तुम्ही करून बघा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटणारच आहोत एक नवीन छान सोप्या पारंपरिक रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.